आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीतल्या प्रियदर्शनी इंदिरा गांधी क्रीडा संकुल परिसरामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा पुतळा उभारण्यात आलेला असून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या दोघांच्याही पुतळ्याचं लोकार्पण उद्या करण्यात येणार आहे. दरम्यान क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. उद्या होणाऱ्या लोकार्पणाच्या पार्श्वभूमीवर ही रोषणाई सर्वांचं लक्ष वेधून घेते आहे. सामाजिक सलोखा, बंधुभावाची पुनर्स्थापना प्रस्थापित करण्यासाठी आठ व नऊ मार्च रोजी मस्साजोग ते बीड सद्भावना या पदयात्रा आयोजित करण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशाने आणि परभणी जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुरेश वरपुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या या पदयात्रेत परभणीतल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. ही यात्रा मस्साजोग गावातून प्रारंभ होऊन भगवानगड आणि नारायणगड इथं वंदन करून बीड इथं या यात्रेचा समारोप करण्यात येणार आहे. या यात्रेमध्ये ॲडव्होकेट हर्षवर्धन सपकाळ, रजनीताई पाटील, रवींद्र चव्हाण, अतुल लोंढे, कुणाल चौधरी, बाळासाहेब देशमुख, राहुल सोनवणे, तुकाराम रेंगे, सिद्धार्थ हत्तीअंबिरे, अमर खानापुरे, श्रावण रापणवार आदींसह काँग्रेसचे कार्यकर्ते, तरुण तरुणी मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचं दिसून आलं. हमी भावापेक्षा कमी किमतीत सोयाबीन विकण्याची वेळ शेतकऱ्यावर आली असून या परिस्थितीला केवळ सरकारचं धोरण कारणीभूत असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केला आहे. खासदार राजू शेट्टी यांनी आज सावली विश्रामगृहावर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी वाशिमचे दामुअण्णा इंगोले, स्वाभिमानीचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, अनंत पवार, प्रसाद गरुड आदींची उपस्थिती होती. सरकारनं सोयाबीन खरेदीचा केवळ फार्स केलाय. शेतकऱ्यांना नोंदणी करायला लावली, मग बारदाना खरेदी यंत्रणा नसल्याची कारणं दाखवून सोयाबीन खरेदीला टाळाटाळ केली गेली. आता मुदत संपल्याच्या नावाखाली खरेदीच थांबवली आहे. आता तर शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी नाफेडनं खरेदी केलेल्या सोयाबीन विक्रीचा घाट घातला जात असल्याचा आरोप देखील राजू शेट्टी यांनी यावेळी केला आहे. परभणीच्या प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियम परिसरामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याच्या बाजूला नियोजित जागी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा उद्या सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला आहे. या पुतळ्याचं लोकार्पण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते होणार आहे. अध्यक्षस्थानी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ तर प्रमुख अतिथी म्हणून मंत्री जयकुमार गोरे, पालकमंत्री मेघना बोर्डीकर, खासदार फौजिया खान, खासदार संजय जाधव, आमदार विक्रम काळे, आमदार सतीश चव्हाण, आमदार योगेश टिळेकर, आमदार प्रज्ञा सातव, आमदार राहुल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, हरिभक्तपरायण महामंडलेश्वर मनीषानंद पुरी महाराज, हरिभक्तपरायण सावता महाराज वसेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, सीईओ नतिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव आदींची उपस्थिती राहणार असल्याची माहिती कृष्णा कटारे यांनी दिली आहे. याबाबत आज सावली विश्रामगृहावर पत्रकार परिषद संपन्न झाली.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
आज आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या दिवशी कर्तव्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्याचा हा दिवसाच्या निमित्तानं पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शन व संकल्पनेतून जिल्ह्यातल्या पोलीस स्टेशन स्तरावर विविध उपक्रम व कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. नानलपेठ पोलीस ठाण्यात पूर्ण दिवस हा महिला पोलीस स्टेशन म्हणून साजरा करण्यात आला. पोलीस स्टेशन गंगाखेड येथे सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या उपस्थितीत महिला दक्षता समितीतील महिलांचा व पोलीस स्टेशन येथील महिला पोलीस अंमलदारांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तर त्यांच्या हस्ते पोलीस स्टेशन परिसरात पिंपळाच्या वृक्षाचं वृक्षारोपण करण्यात आलं. त्याचबरोबर जिल्ह्यातल्या सर्व पोलीस स्टेशन स्तरावर कार्यरत सर्व महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांचं पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसंच पोलीस स्टेशनला प्रभारी ठाणे अधिकारी, ठाणे अंमलदार यासह सर्व महत्त्वाच्या कर्तव्याच्या ठिकाणी महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांची आज नियुक्ती करण्यात आली होती. शंभर दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत आणि जागतिक महिला दिनानिमित्त तहसील व उपविभागीय कार्यालय परभणी यांच्या वतीनं अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झालं. उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली व तहसीलदार संदीप राजापूर यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या शिबिराला एकशे तीन कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांची तपासणी करण्यात आली. पाथरीच्या शांताबाई नखाते विद्यालयात आज जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा भावनाताई नखाते यांच्यासह ऐश्वर्या लाहोटी, मंगल सुरवसे, रेणुका सावळे, सुनीता राखुंडे आदींची उपस्थिती होती. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून परभणी जिल्ह्यातील विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या कर्तबगार महिलांचा यावेळी सत्कार करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. आज सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीनं अध्यक्षपदी संतोष जोंधळे तर स्वागताध्यक्षपदी बाळासाहेब गोडबोले यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधवांची उपस्थिती होती. जागतिक महिला दिनानिमित्त आज नानलपेठ पोलीस स्टेशन आणि Homeopathic Academy of Research and Charity संस्थेच्या वतीनं महिला पोलीस कर्मचाऱ्यांसाठी स्त्रियांचे आरोग्य, आहार, जीवनशैली व व्यायाम या विषयावर कार्यशाळा संपन्न झाली. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक किनगे, स्वाती कावळे, डॉक्टर आशा चांडक, डॉक्टर पवन चांडक, पद्मा भालेराव यांची उपस्थिती होती. यावेळी मासिक पाळी समुपदेशन तज्ज्ञ डॉक्टर आशा चांडक यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं.
ग्रामीण भागात पाणी व स्वच्छता तसंच पाणी पुरवठा, परिसर, वैयक्तिक स्वच्छता अशा विविध घटकांवर आधारित महाराष्ट्र शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या वतीनं ग्रामपंचायतीला दिल्या जाणाऱ्या संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील पुरस्काराचं वितरण महिला दिनाचं औचित्य साधून आज जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, शिवराज केंद्रे, रेखा काळम, आशा गरुड, आरजी स्वामी यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जलदगतीच्या न्यायालयात खटला चालवावा व मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी यासह अन्य मागण्यांसाठी सकल मानवतावादी नागरिकांच्या वतीनं आठ मार्च रोजी जिंतूर शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी सकल मानवतावादी नागरिकांच्या वतीनं तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर बबन पवार तर प्रमुख अतिथी म्हणून नामदेव सूर्यवंशी, प्राध्यापक उज्ज्वला जगताप, वैशाली देशपांडे, वर्षा सूर्यवंशी यांची उपस्थिती होती. बोरगव्हाण येथील शाळेत जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच द्वारकाबाई इंगळे, गीतांजली गायकवाड, डॉक्टर ममता आवटे, मुख्याध्यापक पृथ्वीराज धर्मे आदींची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. जागतिक महिला दिनानिमित्त आज जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या अध्यक्षतेखाली जागतिक महिला दिन विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आयोजन करून जिल्हा परिषद सभागृहात महिला व बाल कल्याण विभागाच्या वतीनं उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, रेखा काळम, शिवराज केंद्रे, आशा गरुड, आरजी स्वामी यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. परभणी शहरातील संजय गांधीनगर व डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम नगर येथील रहिवाशांना त्यांच्या जागेवरून उठवण्यात येऊ नये अशी मागणी माजी नगरसेवक विकास लंगोटे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. जागतिक महिला दिनानिमित्त परभणी शहरातील शहर वाहतूक शाखेच्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा आज पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याला शहर वाहतूक शाखेच्या महिला कर्मचाऱ्यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शहर वाहतूक शाखेतील महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देत त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी गौतम भराडे, मिलिंद घुसळे, उमेश शेळके, विलास जोंधळे, सुदाम तुपसमुंदर तसंच शहर वाहतूक शाखेचे महिला पोलीस कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. परभणी शहरात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या नियोजित पुतळा परिसरात अतिक्रमण काढून पुतळा तात्काळ उभारावा यासाठी पाठपुरावा केल्याबद्दल आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा समस्त धनगर बांधवांनी सत्कार करून त्यांचे आभार मानले. यावेळी अरविंद देशमुख, प्रशांत ठाकूर, संग्राम जामकर, अजित यादव, अनंत बनसोडे, तुकाराम साठे, सुरेश चांदणे आदींची उपस्थिती होती.
सेलूच्या न्यू मॉडेल इंग्लिश स्कूल इथं जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांनी महिला सशक्तीकरणावर नृत्य आणि ड्रामा सादर केला. संस्थाध्यक्ष मुकेश बोराडे यांनी सर्व महिला कर्मचाऱ्यांचं यावेळी पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.